नर्मदे हर. बीज गोळे बनवायला आपण आता सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकताय माती आणि शेण या ठिकाणी आपण कालवून घेतलेलं आहे. हे शेण आहे, ही माती, हे कालवलेलं आहे. थोडंसं पाणी सोबत घ्यायचं. अशा पद्धतीनं विविध प्रकारच्या बिया आपण एकत्र केलेल्या आहेत. अर्जुन, कदंब, ऐन, हिरडा, बेहडा, रिठा, करंज, अंजन अशा देशी बिया आहेत सगळ्या. आणि यांच्या जास्त नाही, एक चार चार बिया अशा एकत्र घेऊन आपण त्याचे गोळे करणार आहोत. आता आपल्याला एवढा शेण आणि मातीचा गोळा घ्यायचा आहे. एक चार पाच बिया घ्यायच्या अशा, आणि त्या बिया आपण बघू शकता त्याच्यामध्ये टाकून असा गोळा बनवायचा. लाडू वळतो ना तसा गोळा बनव.